Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
परिस्थितीशी दोन हात करत जिद्दीने यशाचे शिखर गाठले. असे म्हणतात की परिस्थिती कितीही हालाखीची असली तरी शिक्षणाची जिद्द असली की सर्व काही साध्य करता येते. परिश्रम करण्याची तयारी विद्यार्थिनीने ठेवल्यास यशाचे शिखर नक्की गाठता येतील. अशाच काहीसा प्रत्यय भोकर तालुक्यातील रिठ्ठासारख्या ग्रामीण भागात दिसून आला. या छोट्याशा गावातील शेतकरी पुत्री कुमारी गंगासागर माधव मोरे हिने आपल्या जिद्दीने महापारेषणमध्ये विद्युत सहाय्यकपदी नियुक्ती होऊन आपल्या आई वडिलांची स्वप्न साकार केले आहे. सविस्तर वृत्त असे की मौजे रिठ्ठा या छोट्याशा गावात रहिवासी असलेल्या माधव मोरे हे शेतकरी आहेत. मुळातच परिस्थिती हालाखीची, पण मुलीचे शिक्षण घेण्याची जिद्द, तळमळ, आई वडिलांनी डोळ्यांनी पाहिलेली गगन भरारी घेणाऱ्या कुमारी गंगासागर माधव मोरेने प्राथमिक शिक्षण पूर्ण करून औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतला व त्यामध्ये इलेक्ट्रिकल विभागात पारंगत झाली. जिद्द आणि चिकाटीला यश हे मिळणारच, त्यामुळे महापारेषणमध्ये तिची नियुक्ती झाली आणि तिला आभाळ ठेंगणे झाले. उराशीचे स्वप्न घेऊन मेहनत केली, तिला यश मिळाले. कुटुंबात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी ब्युरो चीफ श्रावंती गौरवाड, भोकर.